हरिओम. अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपाद. श्लोक क्रमांक सदोतीस आणि नाम आहे दोनशे अठरा. अग्रणी मुमुक्षांना उत्तम पदावर नेणारा अग्रेसर, म्होरक्या, नेता, मुक्तिदाता. अमर्याद सेना ही आमची भीष्माच्या रक्षणी, मर्यादित ती पांडव सेना भीमजीचा अग्रणी. मराठी गीता एक दहा. जो मुक्ता माझी अग्रणी, जो ब्रह्मचार्या शिरोमणी, योगी वंदिती मुकुटस्थानी, जो भक्त मंडळी अतिश्रेष्ठ. एकनाथी भागवत एक एकवीस. मुक्ती देण्यात अग्रेसर, ब्रह्मचार्याचा शिरोमणी, योग्यांच्या मुकुटस्थानी भक्तमंडळी सर्वश्रेष्ठ मानतात असे भगवंत अग्रणी आहेत. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी नचिरात पार्थ मय्या वेशित चेतसाम. गीता बारा सात. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. गीता अठरा सहासष्ट. माझे पूजन करून सर्व कर्म मला अर्पण करतात, माझेच ध्यान भक्ती उपासना करतात, ज्याला जीवनाच्या परमोच्च संसिद्धीची प्राप्ती होईल. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. गीता चार अकरा. अशा प्रकारे मुमुक्षांना उत्तम पदावर नेणारे श्री विष्णूच अग्रणी आहे. दोनशे एकोणीस. ग्रामणी ही भूतसमुदायांचा नेता, लोकनेता किंवा गावप्रमुख. इच्छा वांछा चिकित्सा निंदा अनित्य ग्रामणी मस्ती सदा, जाणीव अवज्ञा अविपत्ती आपदा दुर्वृत्ती दुर्वासना. दासबोध दोन तीन सहा. ग्रामणी रसी ग्रामणी रुत्थायाभिसक्तोभि मा सिंच वर्चसा. यजुर्वेदात महस ग्रामण्यम ग्रामणी हा तेजस्वी आणि पराक्रमी मानला जात असे. ग्रामणीचा अभिषेकाचा पहिला मान. ग्रामणीने अभिषेक केल्यानंतरच अन्य लोक अभिषेक करीत. नाना विधाने दिव्यानी. गीता अकरा पाच. अनेक दिव्याभरणम दिव्यानेकोद्यतायुधम. गीता अकरा दहा. एकस्थम जगत्कृत्स्नम मम देहे. गीता अकरा सात. तत्र एकस्थम जगत्कृत्स्नम अपश्य देव देवेश शरीरे पांडव सदा. गीता अकरा तेरा. असे संजय म्हणतो. त्यावर अर्जुन म्हणतो, आकाश, वायू, अग्नी इत्यादी पंचमहाभूते, ग्रह, नक्षत्र, जीव, जंतू, दिशा, वृक्ष, नद्या, डोंगर, समुद्र सर्व भगवंताची शरीरे आहेत असे श्री विष्णूच ग्रामणीय आहेत.
दोनशे वीस. श्रीमान अतिशय कांती संपन्न, धनवान, श्रीमंत, लक्ष्मीपती, ऐश्वर्ययुक्त. श्रीमान हे विष्णू सहस्रनामात बत्तीस आणि एकशे अठ्याहत्तर क्रमांकावर आधी आले आहे. लक्ष्मी ही अतिशय तेजपुंज, तापवलेल्या सुवर्णासमान रुक्मवर्णाची म्हणून ती रुक्मिणी. तिचा पती श्रीमान, अतिशय कांती संपन्न, ऐश्वर्य, धन, यश, ज्ञान, वैराग्य, प्रभा, ओज म्हणजे ऑरा, ऊर्जावलय, शक्ती, बल, वीर्य, तेज, हिरण्यमय असे चौसष्ट गुणाने संपन्न श्रीमान. एषसहा मसलम यशसाहसममलम पूर्णचंद्र बिंबानुकारी कनकोत्तम कांतिकांतम श्री दुर्गा सप्तशती चार बारा. श्रीकृष्ण वसुदेव देवकीच्या कारागृहात कृष्ण जन्माष्टमीच्या दिनी अतिशय तेजपुंज दिव्य प्रकाशातून श्रीमान चतुर्भुज रूपात प्रकट झाले व नंतर त्याने शिशुरूप धारण केले. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी, हरी हरी, तेरी मूरत मंगलकारी कारी, हरी हरी, शरण में अपने ले लो हरी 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 हरी. असे अतुलनीय अलौकिक विष्णू श्रीमान आहेत. दोनशे एकवीस. न्याय सर्व प्रमाणांचा आश्रयभूत, जो तर्क तत्स्वरूप, हेतू समस्त जगताम त्रिगुणा पी दोष दोषैर्न ज्ञायसे, हरिहरादि विरप्यपारा सर्वाश्रय अखिलमिदं जगदंश भूतमव्याकृता ही परमा प्रकृतिस्त्वमाद्या. श्री दुर्गा सप्तशती चार सात. भगवंताच्या इच्छेशिवाय झाडाचे पानही हलत नाही. भगवंताचा न्याय कोणालाही कळत नाही, तो अतर्की आहे. आपण कितीही मी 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 केले तरी हे सर्व व्यर्थ आहे. मत्स्यगंधा नाटकात सत्यवतीच्या तोंडी अर्थ शून्य भासे मज हा कलह जीवनाचा, धर्म न्याय नीती सारा खेळ कल्पनेचा. हे पद आहे. कुंती तर प्रत्यक्ष भगवंताची आत्या आहे, तरीही कुंती व पाचही पांडवांसह द्रौपदीलाही अपार कष्ट सहन करावे लागले. हे न्याय विधी लिखित होते. भगवंत कोणाच्याही कर्मात ढवळाढवळ करत नाहीत, असे न्याय श्री विष्णूंना त्रिवार वंदन.
दोनशे बावीस. नेता, जगत स्वरूप यंत्र चालवणारा, नेतृत्व करणारा, सरदार, नायक, मुखिया, कार्यकर्ता, मार्गदर्शक, पुढारी, लोकनेता. नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान ब्रवीमि ते. गीता एक सात. माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेना सेनाधिकाऱ्याविषयी मी तुम्हास सांगतो. महाभारती युद्धाचे वर्णन संजय धृतराष्ट्राला करीत आहे. ईश्वर सर्व भूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्व भूतानि यंत्रारूढानि मायया. गीता अठरा एकसष्ट. जो ईश्वर सर्वांचा शासक, नियामक, सर्वांचे भरण पोषण करणारा आणि निरपेक्ष रूपाने सर्वांचा संचालक, नेता आहे, तो आपल्या शक्तीने ज्याने शरीराला मी आणि माझे मानले आहे त्या प्राण्यांना फिरवतो. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. गीता नऊ दहा. भगवंत आपल्याला आपल्या कर्तव्य कर्मानुसार भोग आणि योनी देतो, जीवनाची तरतूद करतो, सांभाळतो. भूतभावन भूतेश देव देव जगतपते. गीता दहा पंधरा. भगवंत सर्व जीवांचे उत्पत्ती करता, सर्व जीवांचे स्वामी, देवादेव देव, संपूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी, जगतपते, नेता आहेत. असे श्री विष्णू चौदा भुवने त्रिलोकीचे सर्व ब्रह्मांडाचे नेता आहेत. दोनशे तेवीस. समीरण. श्वासरूपाने भूतमात्रांच्या शरीरक्रिया करविणारा. वायोर्यमोग्नी वरुण शशांक प्रजापतिस्वं प्रपितामहश. गीता अकरा एकोणचाळीस. या श्लोकात भगवंतांना वायू समीरणा म्हणून संबोधण्यात आले आहे, कारण वायू हा सर्वव्यापी असल्यामुळे सर्व देवतांमध्ये प्रमुख आहे. श्रीकृष्ण हे सृष्टीमध्ये प्रथम जन्मलेल्या ब्रह्मदेवाचेही पिता आहे. यथाकाश स्थितो नित्यम वायू सर्वत्र गोमान तथा सर्वाणी भूतानी मस्तानी उपधारय. गीता नऊ सहा. वायू आकाशातून उत्पन्न होतो, आकाशात स्थिर राहतो आणि आकाशातच लीन होतो. अर्थात वायूची स्वतंत्र सत्ता न राहता आकाशच राहते. त्याप्रमाणे हा जीवात्मा परमात्म्यापासूनच प्रकट होतो, परमात्म्यात स्थित राहतो आणि परमात्म्यातच लीन होतो. अर्थात जीवात्म्याची स्वतंत्र सत्ता न राहता केवळ परमात्म्यातच राहतो. यद्भीता वात पवते. तैत्तिरीय उपनिषद दोन आठ. भगवंताच्या भयामुळेच वायू वाहतो. प्राण, उदान, समान, व्यान, अपान वायू हे शरीरातील मुख्य पंचप्राण. नाग, कुर्म, कुकर, देवदत्त, धनंजय हे उपप्राण चैतन्य स्वरूप आहेत. गर्भधारणा होण्यापासून ते मृत्यूनंतरही हा वायू समीरण शरीरात राहतो. चरकाने चिकित्सा स्थानामध्ये वातव्याधी प्रकरणात वायू हा शरीरातील प्राण्यांचे आयुष्य आहे. वायू हेच त्याचे बल आहे. वायू हा धाता अर्थात उत्पत्ती निर्माण करणारा आहे. किंबहुना हे सर्व जग वायुमय असून वायू हा सर्वांचा प्रभू आहे असे म्हटले. अशा स्वस्थ शरीर मनात श्री विष्णू समीरण होऊन राहतो. दोनशे चोवीस. सहस्रमूर्धा, हजारो मस्तके असलेला. हरिओम सहस्त्र शीर्षा पुरुषा पुरुष सुक्त सैव पुरुषस्त तस्मात् दंडम निर्भिद्य निर्गता सहस्रवक्रंग्रीबालस्य सहस्रानन शीर्षवान. भागवत दोन पाच पस्तीस. एक हजार वर्षापासून निर्वी निर्जीव अवस्थेत पाण्यात पडून राहिलेले ब्रह्मांड रूप अंडे फोडून त्याच्यातून विराट पुरुष निघाला. त्याच्या मांड्या, पाय, हात, डोळे, तोंड आणि मस्तकी हजारो सहस्र मूर्धा होती. शेषनाग हे साक्षात नारायणाचे रूप आहे. नारायणासाठी त्यांनी शेषशय्या धारण केली आहे. साऱ्या सृष्टीचा विनाश झाला तरी शेष बाकी उरतो. याने पृथ्वी आपल्या मस्तकावर धारण केली आहे. ती मोहरीच्या एका दाण्या एवढी दिसते. त्याला हजार मस्तके सहस्रमूर्धा आहेत. असे शेष श्री विष्णूच सहस्रमूर्धा आहे. दोनशे पंचवीस. विश्वात्मा, विश्वाचा आत्मा, सर्वव्यापी विश्वंभर परमात्मा विश्वनाथ. विश्वात्म्याच्या स्फुरणातून विश्वनिर्मिती झाली म्हणून त्याचाच अंश म्हणजे जीवात्मा. जसे समुद्र, नदीचा प्रवाह, पाणी, लाट, तरंग एकच आहेत. सूर्य, सूर्यकिरण, सूर्यप्रकाश, उष्णता एकच आहेत. एकच बर्फ, ऊर्जा ही बर्फ बनवते, वाफ उष्णता निर्माण करते. तद्वत विश्वात्मा हा सर्व जीवांचा आत्मा आहे. पण अज्ञानाने मायेच्या पडद्यामुळे भ्रमित होऊन मनुष्य स्वतःला वेगळा करतो. व्यक्तिगत चेतना म्हणजे स्वतःचे मन, तसेच दुसऱ्याचे मन, अशा सर्व मनांचे मिळून एक विशाल मन, विश्वमन म्हणजे एकच एक विश्वात्मा बनते. योनीनुसार प्रत्येकाच्या शरीरात रक्त, रस, पेशी, अस्थि, धातू, मांस, मज्जा, पंचमहाभूते, आताच्या भाषेत डीएनए, परमात्म्याचा अंश एकच आहे. असा हा विश्वात्मा म्हणजेच माऊलीनी ज्याला विश्वात्मक देव म्हणून गौरविले. रेड्याला चाबूक मारल्यावर माऊलीच्या पाठीवर वळ उठले, कारण दोघांचा आत्मा एकच आहे. जाणीव संवेदना एकच आहे. स्वसंवेद्या आत्मरूपा, माऊलींचा शब्द खूप खोल विचार करायला लावणार आहे. असे विष्णूच विश्वात्मा आहेत.
सेहेचाळीस सहस्त्राक्ष, हजारो डोळे असलेला, हजारो नयन नेत्र असलेला इंद्र, अमरपती, अमरनाथ, पुरंदर देवपती. हरिओम सहस्रशीर्षा पुरुषा सहस्त्राक्ष पुरुष सुक्त सहस्त्रनयनाने पाहणारा. माऊलीच्या भाषेत दृष्टीचा डोळा, काय कल्पना आहे बघा. डोळा हे इंद्रिय उपकरण आहे पाहण्याचे, दृष्टी चैतन्य आहे. जे डोळ्यांनी पाहता येते नेत्राला चक्षु म्हणतात. जसे अंतःचक्षु, बाह्यचक्षु, प्रज्ञाचक्षु, दिव्यचक्षु. भगवंतांनी विराट रूप पाहण्यासाठी ते अर्जुनाला दिले. म्हणून अर्जुन भगवंताचे अनेक बाहू दरवक्त्र नेत्र पाहू शकला. काजल सिनेमात मीना कुमारीच्या तोंडी एक गाणं आहे, तोरा मन दर्पण कहलाए, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए. किती सुरेख अर्थ दडलाय ने. मनाला आरशाची उपमा दिली आहे. त्यात पाहण्यासाठी तो स्वच्छ, नितळ, पारदर्शी हवा. आपल्या सर्व कर्मांचा लेखाजोखा सहज त्यात पाहता येतो. वासुदेव सर्वमिती असल्याने त्याच्या सहस्त्राक्षने आपली सर्व कर्मे तो पाहत असतो, त्यानुसार कर्म फळ देत असतो. म्हणून नेत्र हे भगवंताला पाहण्यासाठी, त्याचे सृष्टी सौंदर्य मनात साठवण्यासाठी, त्याच्या लीलांचे कौतुक पाहण्यासाठी आहे. अशा सहस्त्राक्ष विष्णूंना वंदन करू. सहस्त्रपाद दोनशे सत्तावीस. हजारो पाय असलेले, हजारो पद चरण असणारा हरिओम सहस्र शीर्षा पुरुषः सहस्त्राक्ष सहस्त्रपात सभूमी विशतो वृत्वा तत्तिष्ठ तदशांगुलम. पुरुष सुक्त परमात्म्याच्या एकेका अवयवाचे सहस्त्रत्व वर्णन करीत आहे. प्रथम या पुरुष सुक्तातील पुरुष म्हणजेच परमात्मा, जो हजारो वर्ष पाण्यात पोडून योग निद्रा करीत होता. पाणी म्हणजे नार आणि अयन म्हणजे आलय, वसतिस्थान, राहण्याचं ठिकाण. म्हणून भगवंताचे पुरुषरूप ज्याला नारायण म्हणतात, अनेक अवतारांचे उगमस्थान आहे. यातूनच सर्व अवतार प्रकट होतात. पुरुष म्हणजे पूर्व अधिक ईश, त्याचे सुक्त म्हणजे स्तोत्र, स्तुती, म्हणून पुरुष सुक्त. पश्यन्त्यतो रूपमद चक्षुषा सहस्रपादोरु भुजाननाद्भुतम सहस्रमूर्ध श्रवणाक्षी नासिकम सहस्रमौल्यंबर कुंडलोत लसत. भागवत एक तीन चार. योगी दिव्य दृष्टीने भगवंताच्या या रूपाचे दर्शन करतात. भगवंताच्या या रूपाला हजारो पाय, जांघा, हात आणि मुखे असल्याने ते अत्यंत विलक्षण आहे. त्यालाच हजारो डोकी, कान, डोळे, नाक तसेच हजारो मुकुट असून ते वस्त्रे आणि कुंडले इत्यादी अलंकाराने शोभून दिसते. असा हा विष्णू सहस्रनामातील संपूर्ण ध्यानाचा विराट रूपाचा श्लोक भावतो. अग्रणी ग्रामणी सहस्रपाद श्री विष्णूंना सहस्त्र नमन करूया. अशा प्रकारे श्लोक क्रमांक सदोतीस आणि नामे दोनशे सत्तावीस संपन्न झाली. हरि ओम.